नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचा आहे मँगो शिरा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मँगो शिरा बनवण्यासाठी इथे एक वाटी मँगो मँगो पल्प काढून घेतलेला आहे मी. दोन आंब्याचा पल्प आहे हा. त्यानंतर इथे स्क्यूब करून घेतलेले आहे थो थोडेसे. त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, पिस्ता, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे मी आणि गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये तूप घालायचं आहे. तर तूप टाकूया आपण. तर चमचाभर तूप घेतलेलं आहे. तर तूप छान असं मेल्ट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये रवा टाकायचा आहे. तर रवा टाकूया आणि छान आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे आठ ते नऊ मिनिट. आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तीन वाटी पाणी मी गरम करून घेते आणि रवासुद्धा आपल्याला कमी गॅसवरच भाजायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम करायची नाही, एकदम स्लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा. छान सुगंध येईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. र रवा कच्चा ठेवायचा नाही आहे. छान सात ते आठ मिनिट लागतात. सात ते आठ मिनिटा मिनिटानंतर छान रवा भाजून होतो. आता आमच्या इथे गेलेली आहे लाईट आणि पाऊस येत आहे खूप जोराचा, त्यामुळे लाईट गेलेली आहे. आभाळ खूप भरून आलेलं आहे. तर असा अंधारातच आता मी शूट करत आहे एवढी रेसिपी. रव्यामध्येच आता मी ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे, कारण की रवा गरम आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा भाजून निघतील, त्यामुळे याच्यातच टाकत आहे. आणि छान आपल्याला एक ते दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे परत. उन्हाळ्यात पाऊस पडत आहे, जशी माणसं बदलतात तसे ऋतूसुद्धा बदलत आहेत. तर खूप इकडे पाऊस येत आहे. उन्हाळ्यात पावसाळा चालू झाला आणि पावसाळ्यात काय काय ऊन पडतं काय माहिती आता. तर इथे आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी गरम करून घेतलेलं आहे मी. तर एक वाटी रवा घेतलेला, तर तीन वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर ते पाणी आता आपल्याला काय करायचं आहे, या रव्यामध्ये टाकायचं आहे. तर आता लाईट आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पाणी टाकायचं आहे. रवा छान भाजून झालेला आहे आपला. मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
पावसाचे दिवस नसताना सुद्धा पाऊस पडत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचा आहे रवा. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. एक वाटी रवा घेतलेला होता, त्याच वाटीने साखर घालत आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोडाचं प्रमाण करू शकता कमी जास्त. आता छान साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे रव्यामध्ये. वेलची पावडर टाकायची आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने मिक्स करून घेते मी. आणि यावर आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवूया आपण. तर झाकण ठेवायचं आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी. तर दोन मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढूया आणि परत लाईट गेलेली आहे. तर आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला मँगो पल्प पल्प घालायचा आहे. तर घालूया आपण. तर सर्व घालून घ्यायचा आहे हा दोन आंब्याचा बनवलेला. आता आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. तर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये कुठल्याही कलरचा आपण वापर केलेला नाही आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे आपला छान असा मँगो शिरा रेडी झालेला आहे, एकदम रसरशीत. तर बघू शकता तुम्ही आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. तर इथे आपला शिरा रेडी झालेला आहे, मँगो शिरा. तर कसा झाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.